Uddhav Thackeray उद्या मोठी पत्रकार परिषद घेणार आहेत. उद्धव ठाकरेंची ही महापत्रकार परिषद असणार आहे. दुपारी चार वाजता वरळी स्पोर्ट्स कॉम्प्लेक्सच्या डोममध्ये ही पत्रकार परिषद होणार आहे. या पत्रकार परिषदेत नार्वेकरांच्या निकालाची चिरफाड केली जाणार आहे. नार्वेकरांनी निकाल देताना सर्व मर्यादा ओलांडल्या, त्यामुळे त्यांनी दिलेल्या निकालाची कायदेतज्ज्ञ जनतेच्या उपस्थितीत चिरफाड करणार असल्याची माहिती संजय राऊतांनी दिली आहे. उद्याची पत्रकार परिषद म्हणजे एक प्रकारे जनता न्यायालय असेल, सत्य ऐकून विचार करा असं ठाकरे गटाकडून या पत्रकार परिषदेबद्दल सांगण्यात येत आहे. त्यामुळे या पत्रकार परिषदेत काय गौप्यस्फोट केला जाईल याकडे लक्ष लागलंय.
विधानसभा अध्यक्षांची अंत्ययात्रा का निघते आहे? विधानसभा अध्यक्षांना तिरडीवर टाकून लोक स्मशानाकडे का निघालेले आहेत? हे चित्र जरी महाराष्ट्राला शोभणारं नसलं तरी का घडताय? या संपूर्ण निकालाची चिरफाड करणारा करणारी एक पत्रकार परिषद, महापत्रकार परिषद Uddhav Thackeray हे जनतेच्या न्यायालयात घेणार आहेत. सोळा तारखेला सायंकाळी चार वाजता वरळीला डोम सभागृहामध्ये डोम सभागृहामध्ये अनेक मान्यवर उपस्थित असतील.